आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील I M A hall येथे आज महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. आज दहा फेब्रुवारी रोजी जय हिंद सेवा संस्थेच्या वतीने आयोजित महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री तथा माजी खासदार गणेशरावजी दुधगावकर होते, तर उद्घाटक म्हणून इंजिनियर आर डी मगर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून भगवानजी वाघमारे, विशाल बुधवंत, ॲडव्होकेट निलेश पुरी, मोहम्मद इलियास कच्ची, हाजी शरीफ शेख हे होते आणि इतरही मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन सत्तार इनामदार यांनी केले होते. महाराष्ट्रातून तब्बल सदोतीस लोकांना हा पुरस्कार देण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांना हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. विविध क्षेत्रातील आलेल्या मान्यवरांना हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येत त्यांना या निमित्ताने शुभेच्छाही देण्यात आल्या.
ही महाराष्ट्रातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन गेल्या सव्वीस वर्षापासून सन्मानित करत आलेले आहे. याही वर्षी हा सोहळा दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ए एम I hall, Kalyan Nagar येथे संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये ज्या एकतीस मान्यवरांना आम्ही सन्मानित केलेलं आहे ते महाराष्ट्रातील महा महाबळेश्वर असो की वर्धा असो, नागपूर असो, मुंबई असो, प्रत्येक ठिकाणातून आलेले आहे आणि पूर्ण एकतीसला एकतीस मान्यवर यांनी हा सोहळा इथं आयोजित केलेला होता. त्यामध्ये त्यांनी आपली उपस्थिती लावली व आपला सन्मान स्वीकारला. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि या ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम झाला ते सर्व मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो व सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी व नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय शालेय टेनिस बॉल, व्हॉलीबॉल व फ्लॉवर बॉल क्रीडा स्पर्धेचा आज उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, सेलू नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. दहा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता नूतन विद्यालयाच्या क्रीडांगणावर हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सत्यनारायणजी लोया, तर प्रमुख अतिथींमध्ये टेनिस व्हॉलीबॉल खेळाचे जनक व्यंकटेश वाघवांड, राज्य सचिव रवींद्र चोतवे, नूतन विद्यालय संस्था सचिव डॉक्टर विनायक कोटेकर, संदीप लहाने, दत्तराव पावडे, प्रभाकर सुरवसे, मिलिंद सावंत, रामेश्वर कोरडे, मिलिंद कुलकर्णी आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांना सहाशे पन्नास खेळाडूंनी मार्च पास करून मानवंदना दिली. क्रीडाज्योत मान्यवरांच्या हस्ते प्रज्वलित करत राष्ट्रीय खेळाडूकडे सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी योगासनपटूंनी चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करून महाराष्ट्र राज्यातील खेळाडूंचे मने जिंकले.
शालेय राज्यस्तरीय टेनिस, व्हॉलीबॉल व फ्लॉवर बॉल स्पर्धेसाठी वयोगट चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षाखालील मुलामुलींचे संघ बहात्तर संघातील सहाशे पन्नास खेळाडूंचा सहभाग आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नाशिक, मुंबई या विभागातून खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. उद्घाटन समारंभाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संतोष पाटील तर सूत्रसंचालन गोपाल आमले तर आभार प्रदर्शन प्रशांत नाईक यांनी केले.